कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान news channel K K news Kokan.
Board amendment बिल विरोधात मुस्लिम बांधवांचा लाईट बंद करून शांततामय विरोध. या बातमीचा सविस्तर आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी नईम दळवी यांनी. तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी केंद्र सरकारच्या वक्फ बोर्ड अमेंडमेंट बिल विरोधात All India Muslim Personal Law बोर्डच्या आवाहनाला देशभरातून मुस्लिम समाजाचा मोठा प्रतिसाद मिळाला. बोर्डने मुस्लिम बांधवांना बुधवारी तीस एप्रिल रोजी रात्री नऊ वाजल्यापासून साडेनऊ वाजेपर्यंत घरी व परिसरातील दिवे बंद ठेवून शांततेत आपला विरोध नोंदवण्याचे आवाहन केले होते. या शांततामय विरोधाला अनेक शहरातील मुस्लिम बांधवांनी प्रतिसाद देत घरातील व दुकानातील दिवे बंद ठेवले. काही ठिकाणी समाज बांधवांनी एकत्र येऊन सरकारच्या धोरणाविरोधात आपली अस्वस्थता व्यक्त केली. कोणतीही गोंधळ वा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न न उभा करता हा निषेध व्यक्त करण्यात आला, हे विशेष. मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डच्या नेत्यांनी सांगितले की, वक्फ बोर्ड अमेंडमेंट बिल मुस्लिम संस्थांच्या मालमत्तेवर सरकारचा अनावश्यक हस्तक्षेप वाढवणारे असून धार्मिक स्वायत्ततेवर गदा आणणारे आहे. त्यामुळे समाजाच्या भावना या बिलाविरोधात आहेत. या प्रकारच्या लोकशाही मार्गाने व्यक्त करण्यात आलेल्या निषेधाचे अनेकांनी स्वागत केले आहे. आता सरकारने या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मुस्लिम समाजाच्या भावना लक्षात घेऊन विचारपूर्वक निर्णय घ्यावा, अशी मागणी जोर धरू लागली आहे. के के न्यूज कोकणसाठी प्रतिनिधी नईम दळवी.
नाम को पहचान बनाना कोई आसान काम नहीं है. इसके लिए चाहिए मेहनत, लगन और भरोसा. और इसी भरोसे के साथ टैबा कैटरर्स एंड डेकोरेटर्स लेकर आए हैं आपके लिए सभी तरह के पार्टी फंक्शन, जैसे वेडिंग के लिए, प्री वेडिंग के लिए, हल्दी कार्यक्रम के लिए, बर्थडे पार्टी के लिए शानदार डेकोरेटिंग और कैटरिंग की सुविधा. फोटोग्राफी एंड वीडियोग्राफी के साथ साथ पूरी इवेंट प्लानिंग करते हैं बहुत ही premium quality and affordable rates पर. तो देर किस बात की, बुकिंग के लिए दिए गए नंबर पर आज ही कांटेक्ट करें.